दोन मर्सिडीज दिल्यानंतर शिवसेनेत पद मिळायचं असं विधान शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांनी केलं होतं आणि त्यानंतर नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात राज्यातील शिवसैनिक आक्रमक झाले होते. त्याची सुरुवात मात्र पुणे शहरापासून झाली होती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पुण्यातील महिला पदाधिकाऱ्यांनी नीलम गोऱ्हे यांच्या घरासमोर आक्रमक आंदोलन केलं होतं. या महिलांनी नीलम गोऱ्हे यांच्या घरात घुसण्याचा प्रयत्न केला होता. यांच्या या आंदोलनातून जुन्या शिवसेनेचं आक्रमक रूप पाहायला मिळालं होतं. तब्बल तासभर चाललेल्या या आंदोलनाची संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा झाली होती. मात्र या आंदोलनात सहभागी झालेल्या महिलाच उद्धव ठाकरेंची साथ सोडणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. इतकंच नाही तर पुण्यातील या महिला पदाधिकारी शिंदे गटात लवकरच प्रवेश करतील अशी खात्रीलायक माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि याला कारण ठरले मातोश्रीवर झालेला अपमान. नेमकं काय झालं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर त्याचं झालं असं की नीलम गोऱ्हे यांच्या विरोधातील आक्रमक आंदोलनाची सुरुवात पुण्यापासून झाली होती. महिला पदाधिकाऱ्यांनी केलेल्या या आक्रमक आंदोलनाचं स्वतः पक्ष प्रमुख उद्धव ठाकरेंनी कौतुक केलं. इतकंच नाही तर आपल्या या रणरागिणींना त्यांनी मातोश्रीवर बोलावून घेतलं. मातोश्रीवर या महिलांचा यथोचित सत्कार करण्यात आला. स्वतः उद्धव ठाकरेंनी त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली आणि या महिलांचं म्हणणंही ऐकून घेतलं. याच दरम्यान काही महिलांनी उद्धव ठाकरे समोर गाऱ्हाणं मांडलं. आंदोलन आम्ही करतो, मोर्चे आम्ही काढतो, भाजप शिवसेनेच्या नेत्यांना आम्ही अंगावर घेतो, मात्र जेव्हा पद देण्याची वेळ येते तेव्हा आम्हाला डावललं जातं, अशी खंत पुण्यातील काही महिलांनी उद्धव ठाकरे यांच्यासमोर बोलून दाखवली. उद्धव ठाकरेंनीही आपल्या या रणरागिणींचं म्हणणं ऐकून घेतलं आणि भविष्यकाळात नक्कीच चांगली संधी मिळेल असं सूचितही केलं. आंदोलन करताना मात्र काळजी घ्या हे सांगण्यासही उद्धव ठाकरे विसरले नाहीत. उद्धव ठाकरेंच्या या आपुलकीने पुण्यातील या महिला भारावून गेल्या होत्या. मात्र त्यांचा हा आनंद अवघटीचा ठरला आणि त्याला कारण ठरल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या vishakha raut. या महिलांना भेटून उद्धव ठाकरे गेल्यानंतर मातोश्रीवरच वादाची ठिणगी पडल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. उद्धव ठाकरे समोर पदवाटपाचा मुद्दा काढल्यामुळे उपनेत्या vishakha raut यांनी या महिलांना धारेवर धरल्याचं समोर आलंय. इतकंच नाही तर vishakha raut यांनी पुण्यातून आलेल्या महिलांचा अपमान केला. तुम्हाला पद कसं मिळतं ते बघतेच, कुठल्या कोपऱ्यात पडून राहाल ते तुम्हाला कळणारही नाही असं म्हणत vishakha raut यांनी हिणवल्याचा आरोप होत आहे. या सर्व घडामोडींवर पुण्यातून मातोश्रीवर गेलेल्या या महिलांचा मात्र चांगलाच हिरमोड झाला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी कौतुक केलं, पाठीवर शाबासकीची थापही दिली. मात्र उद्धव ठाकरे निघून जाताच या महिलांच्या वाटेला अवहेलना आली. त्यामुळे संतप्त झालेल्या या महिला बाहेर पडल्या आणि आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील या महिलांनी शिंदे गटात जाण्याची तयारी सुरू केली असल्याची माहिती यातील काही महिलांनी दिली आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे सध्या राज्यात ऑपरेशन टायगर सुरू आहे.
अनेकजण सध्या शिवसेनेत प्रवेश करताना दिसत आहेत. पुण्यातूनही काँग्रेसचे रवींद्र धंगेकर तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार महादेव बाबर आणि चंद्रकांत मोकाटे हे देखील लवकरच शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चा आहेत. त्यात आता पुण्यातील या महिला शिवसैनिकांची भर पडली आणि याला कारण ठरलंय मातोश्रीवर झालेला अपमान. त्यामुळेच या महिलांची आता समजूत काढली जाणार की पुन्हा शिवसेनेला भगदाड पडणार हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल.